चर्चेला असणार आहेच. चंद्रकांत, थोडंसं थांबवते. मुंबई आणि पुण्यानंतर आपण आता नागपूरमध्ये सुद्धा जाऊयात, कारण काय या लॉकडाऊन संदर्भात मतमतांतर आहेत. काहींचं म्हणणं आहे की लॉकडाऊन असाच वाढवावा जेणेकरून जी काही रुग्णसंख्या आता कमी होतीये ती आणखीन कमी होईल, अनलॉक केल्यानंतर पुन्हा त्याचा भडका उडणार नाही. आणि दुसरीकडे काही मतं आहेत ती म्हणजे जे अगदीच या लॉकडाऊनमध्ये भरडले जात आहेत त्यांचं म्हणणं आहे की लॉकडाऊन हा संपावा किंवा उठावा. नागपूरमधून तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तुषार, तुम्ही दोन वर्ष आता या कोरोना काळामध्ये जनतेच्या मध्ये आहात किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहात. आता या घडीला नागपूरकरांची काय मतं तुम्हाला ऐकायला मिळत आहेत लॉकडाऊन संदर्भात?
जर का बघायचं झालं तर चोवीस एप्रिलला नागपूरमध्ये सात हजार नऊशे नव्याण्णव रुग्ण निघाले होते आणि साधारण एक महिन्यानंतर आता नागपूरमध्ये जो कोरोना रुग्णाचा आकडा आहे हा पाचशेच्या घरामध्ये आहे. म्हणजे काल जे रुग्णांची नोंद झाली ते सहाशे ब्याऐंशी होती, पण सोमवार आणि मंगळवारी जी रुग्णांची नोंद झाली ती साधारण पाचशेच्या खाली होती.
हम्म.
तर एकंदरीतच नागपूरचा ग्राफ जो खाली येताना दिसत आहे, त्यामुळे आता व्यापाऱ्यांकडनं मागणी पुढे येऊ लागलेली आहे की कुठेतरी निर्बंधामध्ये शिथिलता द्यावी. मात्र मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा आढावा बैठक झाली त्या बैठकीमध्ये पालकमंत्री नितीन राऊत यांनी सांगितलं की अमरावतीचं एक उदाहरण आहे, कारण की अमरावतीमध्ये साधारण मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये लॉकडाऊनमध्ये ढील देण्यात आलेली होती आणि त्यानंतर ज्या प्रकारे तिथे रुग्णसंख्येमध्ये वाढ पाहायला मिळाली होती, कारण की अमरावतीमध्ये रुग्णांचा आकडा हा साधारण तीनशे चारशेच्या घरामध्ये गेल्यामुळे तिथे काही प्रमाणामध्ये निर्बंधामध्ये ढील देण्यात आली आणि त्यानंतर परत पंधरा दिवसामध्ये तिथला जो कोरोनाचा आकडा हा बाराशेच्या घरामध्ये गेलेला होता, त्यामुळे परत एकदा तिथे कडक लॉकडाऊन लावायला लागला होता. तीच परिस्थिती नागपूरमध्ये येऊ नये, कारण की जरी आता परिस्थिती नियंत्रणामध्ये दिसत असली पण गाफील जर राहिलो आणि निर्बंधामध्ये जर का ढील दिली तर निश्चितच नागरिक मोठ्या संख्येने बाहेर निघेल, कारण की मागच्या तीन महिन्यापासून ज्या प्रकारे कडक निर्बंध नागपूरमध्ये आहे त्यामुळे अनेक लोकांना बाजारपेठेमध्ये खरेदी करायला जायचं आहे आणि एकदा का ढील दिली तर मोठ्या प्रमाणात गर्दी आणि झुंबड बाजारपेठेमध्ये उडेल आणि ही भीती प्रशासनाला देखील आहे. त्यामुळे त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले होते की जरी कोरोनाचा ग्राफ खाली गेला असला तरीही आम्ही कसलीही गाफील राह आम्ही कसल्याही पद्धतीने गाफील राहणार नाही आणि निर्बंधामध्ये ढील देताना एस ओ पी तत्वाचा वापर करू की एस ओ पी तत्व टप्प्याटप्प्याने हळूहळू ढील दिली जाईल आणि जे दुकानदार दुकानं उघडेल त्यांना R T P C R test ही बंधनकारक असेल आणि जास्तीत जास्त लसीकरणावर भर दिला जाईल. पण प्रशासनाने ज्या काही उपाययोजना तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर केलेल्या आहे आणि दुसऱ्या लाटेचा जो अनुभव प्रशासनापुढे आहे त्यामुळे सध्या तरी असं वाटत नाही की एक तारखेच्या तितक्यात काही ढील मिळेल म्हणून.
हम्म.
आणि महत्त्वाचा विषय की जर का निर्बंधामध्ये काही ढील दिली गेली तरी ते देखील अत्यंत कडक निर्बंधाच्या स्वरूपात राहणार आहे.
हम्म.
तर नागपूरमध्ये व्यापाऱ्यांकडून आता मागणी येऊ राहिली, कारण की जर का तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये नागपूर हे असं शहर होतं की तिथे सुरुवातीपासूनच कोरोनाचा प्रकोप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत होता आणि त्यामुळे पंधरा मार्चच्या सुमारास नागपूरमध्ये कडक लॉकडाऊनला सुरुवात झालेली होती. आता साधारण दोन महिन्याच्या वर हा काळ जात आहे आणि कडक लॉकडाऊनमध्ये आहे, बाजारपेठा बंद आहे. अशा परिस्थितीमध्ये साहजिकच व्यापाऱ्यांकडनं मागणी येणं हे साहजिकच आहे. पण ज्या प्रकारची परिस्थिती नागपूरमध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पाहिली होती, विशेष करून एप्रिलचा दुसरा आठवडा ते मेचा पहिला आठवडा, या साधारण वीस बावीस दिवसामध्ये जो पीक नागपूरमध्ये पाहायला मिळाला होता, एक प्रकारची सुनामी नागपूरमध्ये आलेली होती. आणि मग ऑक्सिजन असो, व्हेंटिलेटर बेड असो, I C you bed असो, याचा जो तुटवडा होता, त्यामुळे नागपूरच्या रुग्णांना बाहेर जावं लागलं.
हम्म
अमरावती असो किंवा हैदराबाद असो, अकोला असो, इथपर्यंत नागपूरचे रुग्ण गेलेले होते. त्यामुळे नागपूर प्रशासनाने जो अनुभव घेतलेला आहे त्यामुळे सध्या तरी वाटत नाही की ढील दिली जाईल, पण जर का जास्त दबाव आला तर टप्प्याटप्प्यामध्ये ढील देण्यावर विचार होऊ शकतो.
जी तुषार, तुम्ही असेच आमच्या सोबत राहा, कारण पुण्यामध्ये आपण पुन्हा जाणार आहोत. तिथे चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आहेत. चंद्रकांत, पुणेकरांचा या लॉकडाऊनला प्रतिसाद पाहता म्हणजे लॉकडाऊनचा सकारात्मक परिणाम दिसतोय पुण्यामध्ये का, आणि कसा दिसतोय, काय आकडेवारी त्याच्यामध्ये बदल झालाय, आणि जर का लॉकडाऊन संदर्भात पुणेकरांची मतं विचारात घेतली तर मग काहींची मतं असेल की जी परिस्थिती आत्ता आहे तशीच राहू दे, जेणेकरून रुग्णसंख्या ही आणखी कमी होत राहील. मात्र दुसरीकडे असाही एक वर्ग असेल की ज्यांची खूप मोठी कुचंबणा होत असेल या लॉकडाऊनमुळे, त्यामुळे कधी एकदा संपतोय लॉकडाऊन असं देखील त्यांना वाटत असेल.
श्वेता, लॉकडाऊन तसं पाहिलं तर कोणालाच नको असतं, कारण शेवटी लॉकडाऊनमुळं सगळी कामं ठप्प होतात, दैनंदिन रोजगार बुडतो लोकांचा, विशेषतः असंघटित घटकाचा.
हम्म. हो.
आता ह्या लॉकडाऊनमध्ये सरकारने काय केलं, जे इंडस्ट्रियल एरिया जो आहे तो चालू ठेवला, मग कंपन्या ज्या आहे औद्योगिक I T कंपन्या, त्याच्यामुळं तसा फटका बसला नाही. पण सामान्य वर्ग जो आहे, गोरगरीब कष्ट हातावर पोट असलेला, जो रोज कमवून आणून खातो, तो गेली दोन महिने अक्षरशः बेरोजगार आहे. रिक्षावाले असतील, बसवाले असतील, हे सगळे सगळ्यांना अक्षरशः उपासमार होते, विशेषतः दुकानदार. म्हणजे पुणे जिल्हा आणि शहराचा जर विचार करायचा झाला तर सत्तर हजार दुकानं आहेत. ही दुकानं जवळपास गेली दीड दोन महिने बंद आहेत. त्यांनी सातत्याने मागणी करतात की आता तरी आम्हाला दुकानं उघडू द्या, नाहीतर आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आहे, आम्ही ऑलरेडी कर्जबाजारी झालेलो आहोत. हे सलून सलूनवाले असतील, हे सगळे, ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की लॉकडाऊन आता कसल्याही परिस्थितीत एक तारखेपासून उठलंच पाहिजे. आणि काही प्रमाणात त्यांचं म्हणणं अगदी बरोबरही आहे, कारण शेवटी रोजगारच जर तुमचा ते व्यवसायावर असेल आणि गेली दोन महिने व्यवसाय दुकानं ही सगळी बंद असेल तर जगायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं या वर्गाला, म्हणजे बहुतांश वर्गाला लॉकडाऊन आता उठलेलंच पाहिजे आहे. पण प्रशासनाचं म्हणणं असं आहे की लॉकडाऊन एकदम उठवलं तर पुन्हा भडका उडू शकतो, म्हणून टप्प्याटप्प्याने उठवलं जावं, जेणेकरून त्याचा जो फेड आउटचा जो झटका आहे तो बसणार नाही त्या सिस्टीमला.
हम्म.
म्हणून प्रशासनाला आता लॉकडाऊन उठवताना राजकीय सगळ्या मंत्र्यांना हा विचार करावा लागणार आहे, लॉकडाऊन उठवताना उठवायचं तर कसं, एकदम सगळं ओपन करायचं की हळूहळू एक एक गोष्टी ओपन करत जायचं. त्यानुसार आता उद्याच्या बैठकीत याच्यावर सर्वांगीण विचार होईल, विचार विनिमय होईल आणि त्यानंतर तो निर्णय होईल.
बरोबर.
पण एक डाऊन एक तारखेनंतर लॉकडाऊन काहीतरी शिथिल करावं लागणार आहे पुण्यात, कारण दोन महिने झाले झाले लॉकडाऊन सुरू आहे.
जी चंद्रकांत, थोडंसं थांबवते तुम्हाला, कारण मुंबई असेल, पुणे किंवा नागपूर या सगळ्याच महत्त्वाच्या शहरांमध्ये नागरिकांमध्ये सुद्धा एक दोन मतं असणार आहेत की लॉकडाऊन हा असाच राहावा, कारण जेणेकरून ज्या लॉकडाऊनचे जे सकारात्मक परिणाम सध्या आपल्याला संपूर्ण राज्यभरात दिसत आहेत की ती म्हणजे रुग्णसंख्या कमी होते, आलख आलेख घसरलेला आहे, त्यामुळे हीच परिस्थिती अशीच कंटिन्यू व्हावी ही एक चांगली गोष्ट आहे. मात्र दुसरीकडे जे काही नागरिकांचे हाल होत आहेत या लॉकडाऊनमुळे, मात्र एक गोष्ट आपण विसरता कामा नये की हा लॉकडाऊन किंवा हे निर्बंध हे नागरिकांच्याच चांगल्यासाठी आहेत, मात्र तरी सुद्धा जो त्रास या नागरिकांना सहन करावा लागतोय त्यामुळे कधी एकदा लॉकडाऊन संपतोय हाच प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. मात्र कॅबिनेट मीटिंगमध्ये आज हा मुद्दा चर्चेला येईल आणि त्यानंतर एक जून नंतर राज्यामध्ये काय परिस्थिती असेल याचा निर्णय कदाचित आज घेतला जाईल.